नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिक्षकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचं प्रतिपादन. रत्नागिरी शहरातील विविध समस्या घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक धडकले रत्नागिरी नगर परिषदेवर. समस्यांवर तोडगा न निघाल्यास दिला आंदोलनाचा इशारा. मंडणगड आगारात नवीन ST बसेसचं लोकार्पण, लवकरच मिनी बसेसचा ताफा जिल्ह्यात उपलब्ध करून देणार, राज्यमंत्री योगेश कदम यांची ग्वाही. टपाल खात्यानं सुरू केलेल्या योजनांना ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद, डाकघर अधीक्षक अनंत सरंगल यांची माहिती. आणि रत्नागिरीतील स्वामी स्वरूपानंद मंदिरात 1 जुलैपासून वस्त्रसंहिता करण्यात येणार लागू. भाविकांनी पारंपरिक वेशभूषेतच मंदिरात प्रवेश करण्याचं देवस्थानतर्फे आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकांच्या विविध समस्या शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे मांडण्यात आले असल्याची माहिती कोकण विभागीय शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली आहे.
आज रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतरांचे शैक्षणिक प्रश्न सुटावेत म्हणून शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि पेयुनिट अधीक्षक आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि ज्यांची कामं प्रलंबित आहेत अशी एक बैठक मी या ठिकाणी आयोजित केली होती. आणि त्या बैठकीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी आम्ही समजून घेतलेल्या आहेत. यापूर्वी पण याच ठिकाणी मी एक बैठक घेतली होती, त्यावेळेला डेप्युटी डायरेक्टरसुद्धा होते. ती कोणकोणती कामं अपूर्ण होती, ती पूर्ण झाली का त्याचाही आढावा आपण घेतला. त्यातली जवळजवळ सर्वच कामं पूर्ण झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आता शिक्षणाधिकाऱ्यांच्या समोर ज्या ज्या संघटनांची जी जी अडचण होती ती समजून घेतली आहे. खास करून इकडे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला होता विद्यार्थी संख्येचा. हा रत्नागिरी जिल्हा डोंगराळ भागातला आहे, थोडीशी विद्यार्थी संख्या कमीच होत चालली आहे. शासनाचा निकष प्रत्येक वर्गामध्ये 30 विद्यार्थी असावेत आणि विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकाचं पद टिकवायचं असेल तर किमान 20 विद्यार्थी पटसंख्या असली पाहिजे, असा एक निकष आहे. आणि त्या निकषाप्रमाणे बरीच गावागावातली पटसंख्या ही कमी झाली आहे आणि त्याचा परिणाम थोडासा विद्यार्थी संख्येवर आणि संच मान्यतेवर झालेला आहे. 15 मार्च 2024च्या शासन आदेशाप्रमाणे आपला रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यातले बरेचसे शिक्षक अतिरिक्त झालेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या काही शाळांमध्ये वर्गामध्ये 5, 10, 15 अशी झाली आहे. आणि खास करून 9वी 10वीच्या वर्गामध्ये, जिथे 10वीच्या वर्गामध्ये 45 विद्यार्थी आहेत आणि 9वीला 18 किंवा 19 विद्यार्थी आहेत, एक विद्यार्थी जरी कमी झाला तर त्यामध्ये 0 शिक्षक आलेला आहे. मग अशा शाळेने का बंद करायचं का? म्हणून माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या पाठीमागे लागून आम्ही मागच्या आठवड्यामध्ये बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना विनंती केली की हा डोंगराळ भाग आहे, आदिवासी ग्रामीण भाग आहे, दुर्गम भाग आहे, याला आपण निकष वेगळे केले गेले पाहिजेत, मराठी माध्यमाच्या शाळा टिकल्या गेल्या पाहिजेत, कोणती मराठी माध्यमाची शाळा बंद पडता कामा नये, म्हणून आपण हे निकष बदला. आणि 9वी 10वीच्या वर्गामध्ये जो काही 0 पटसंख्या झालेला शिक्षक आहे, 0 शिक्षकाची संख्या झालेली आहे, तिथे किमान आपण दोन्ही वर्गाची बेरीज करून त्या ठिकाणी आम्हाला शिक्षक दिला पाहिजे. आणि पहिल्यांदा हा शासन आदेश हा रद्द कसा होईल किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती कशी करता येईल याकरता आपण त्यांना विनंती केलेली आहे. दुसरा की या ठिकाणी काही प्रलंबित बिलं वगैरे होती, ती बिले बऱ्यापैकी निघाली आहेत, पण कोणाची छोटी छोटी बिलं राहिली असतील तर मी शिक्षण अधिकारी आणि पेमेंट अधीक्षकांना सूचना दिली आहेत की तात्काळ हे ताबडतोब व्हायला पाहिजे. काही पर्सनल कामं माझ्याकडे आली होती, ते मी लगेच डेप्युटी डायरेक्टर स्तरावरचे असतील, संचालक कार्यालयाचे असतील, मी स्वतः ताबडतोब तुम्ही पाहिलं असेल आता फोन लावून मी त्यांच्याशी बोललो आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विनंती केलेली आहे.
कोकण विभागीय शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे हे रत्नागिरीत आले असता त्यांनी शिक्षक संघटनेच्या भेटीनंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पवित्र पोर्टलमधील शिक्षक भरती संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली.
काय झाले की आपल्या जिल्ह्यामध्ये बरेचसे शिक्षक जे आहेत पटसंख्या कमी झाली आणि सरप्लस झाले आहेत. तर काही ठिकाणी खाजगी शाळेमध्ये आपल्याकडे पदं ज्यावेळेला कोणी एखादा सेवानिवृत्त होतो तर त्या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या मार्फत भरती शासनाने करण्याचं ठरवलं होतं. ही भरती करत असताना जेव्हा 15 मार्चचा शासनादेश आला, त्या 15 मार्चच्या शासनादेशामध्ये बऱ्याचशा शाळांमध्ये शिक्षक हे सरप्लस झाले होते आणि त्याच्यामुळे पवित्र पोर्टलची जी भरती होती ती भरती त्यांनी थांबवली. कशासाठी थांबवली की समजा शिक्षक सरप्लस झाले तर ते शिक्षक दुसऱ्या शाळेमध्ये ॲडजस्ट करता येईल अशी त्यांची एक भावना होती. पण आम्ही तात्काळ त्या शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीत सांगितले की कोणत्याही शिक्षकाचा पगार बंद करू नका, कोणालाही सरप्लस करू नका आणि पवित्र पोर्टलची भरती आहे हा तिढा सुटल्यावर तुम्ही ते भरा. काही ठिकाणी पेसा अंतर्गत जिल्हे आहेत, त्या पेसा अंतर्गत जिल्ह्यामध्ये काही लोक कोर्टामध्ये गेले आहेत म्हणून तिथली भरती होत नाही, त्यामुळे रोस्टर तपासून मिळत नाहीत आणि ही अडचण निर्माण झाली आहे. त्याचा जर आकडा जर पाहिला तर प्राथमिक शिक्षकांमध्ये बऱ्याच मोठी संख्या आहे, 200-300 आहे. माध्यमिकला पण तेवढीच संख्या आहे. जशी जशी शाळेची विद्यार्थी संख्या त्यावर सगळ्या गोष्टी. आता काही शाळांमध्ये जर पाहिलं तर एखाद्या वर्गात 5-6 असे पण विद्यार्थी आहेत. तर त्या ठिकाणी शासनाचं म्हणणं आहे की त्यांना असं कंबाईंड स्कूल आपण करूया, त्यांना प्रवास भत्ता आपण देऊया आणि सगळ्या मुलांना सगळ्या सुविधा मिळतील अशा प्रकारची शाळा आपण तयार करू, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपली मागणी की कोणत्याच प्रकारची शाळा बंद पडता कामा नये अशी ठाम मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. विद्यार्थ्यांचं शिक्षण हे सुरळीत, एक जरी विद्यार्थी असला तरी त्याला व्यवस्थित शिक्षण मिळालं पाहिजे याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत.
रत्नागिरी शहरातील अंतर्गत रस्त्यांवर पडलेले खड्डे, मोकाट गुरं आणि भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव यामुळे रत्नागिरीकर त्रस्त झाले आहेत. या समस्यांकडे नगरपरिषदेचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुख्याधिकारी वैभव गारवे यांची भेट घेत इशारा दिला.
बोलत नाहीये का तुमच्याशी?
बोलतोय म्हणून आम्ही प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी झालेलो आहे.
तुमच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीये का? आपल्याला वाद करायचा आहे ना? वाद करायचा असेल तर वाद करू.
वादाचा प्रश्न नाहीये हा, वादाचा प्रश्न नाही, हा तत्वाचा प्रश्न आहे.
वादाचा नाही हो, वादाचा प्रश्न उत्तर देतोय मी.
हा वादाचा प्रश्न नाही. हा वादाचा नाही, हा वादाचा नाही,
बरोबर आहे.
वादाचा प्रश्न शांतप्रमाणे
आम्ही आम्ही
खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा.
उत्तर देतोय. वादाचा काय विचार सांगतोय, वाद करतोय का आपण?
आम्ही वादाचा प्रश्न आहे,
आपण तर बोलतोय.
लोकांच्या प्रश्नासाठी आलो.
तुम्हाला वादाचा मग
तुम्ही खाली बसा. लोकांच्या प्रश्नासाठी आलो.
साहेब,
आम्हाला उदाहरण कशाला देताय रत्नीशांचे? तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये उदाहरण द्या ना.
साहेब व्यवस्थित बोलतो तुमच्याशी. तुम्ही बोलता नाही
2 मिनिटं ऐका, ऐका, 2 मिनिटं ऐका साहेब, विषय राहू देत. कोणाकडे आलोय?
आम्ही काय घरचे प्रश्नाला आणलेले आहेत,
2 मिनिटं ऐका साहेब, 2 मिनिटं ऐका साहेब, 2
अहो, मी बोलतो का तुम्ही तुमच्या घरचे प्रश्न
बरोबर आहे का नाही?
मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका साहेब,
आणलेत मग?
आणि तुम्ही जबाबदारी विचाराय, तुम्ही
ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका,
मी तुम्हाला बोलत नाही तुम्ही
त्याच्यासाठी बसला
2 मिनिटं ऐका,
कशाला आहे.
लोकांच्या सेवेसाठी
मी एक तुमच्याशी बोलतोय जर
मला बोलू दे, मला बोलू
हे प्रशांत तुका
तुमच्या प्रत्येक गोष्ट रिस्पेक्टफुली उत्तर देतो.
2 मिनिट
तुम्ही असं नका करू माझ्या अंगावर.
लोकांच्या सेवेसाठी तुम्ही
ऐका ना, मी सांगतोय तुम्हाला, एक सांगतोय, आम्ही कोणाचे प्रश्न घेऊन आलोय? लोकांचे. ऐका ना, मला एकच विषय सांग, मला एकच सांगायचं आहे,
साहेब, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला रिजनेबली, अतिशय रिस्पेक्टफुली उत्तर देतोय.
शहरामध्ये सगळे खड्डे
मी तुमच्याशी काय बोलतोय?
शहर
तुम्ही जे बोलताय ते मी त्यांना
पडलेले आहेत. आम्ही अख्ख्या
ऐका,
सांगतोय, करून घ्या.
शहरात खड्डे पडले, तुम्ही आहात ना सगळे जबाबदार.
तुम्ही ऐका.
शहरात खड्डे पडले त्याला हात केला जबाबदार.
आता बघा, तुम्हाला असंच बोलत राहा, असंच बोलत असेल, आम्ही आमच्या पद्धतीने जातो.
ऍक्सिडेंट होते त्या जबाबदारी घ्या ना तुम्ही सगळी जबाबदारी. लोकांचे 50-60,000 रुपये खर्च होतात ऍक्सिडेंट
तुमचं काय ऐका, जर
साहेब,
झाल्यानंतर.
तुम्हाला जर आमचा राग येत असेल, आम्ही बोलतोय त्याचा.
मी राग येत नाही. मी तुमच्याशी तुम्ही एका छोट्याशा एवढ्याशा गोष्टीसाठी माझ्या अंगावर उठून येतात, घ्यायला अर्थ आहे का?
रागाचा प्रश्नच नाही. आभार कोण आहे? तुम्ही उभे राहिलात, आम्ही नाही.
नाही नाही नाही, तुम्ही उभे राहिला.
कोण?
रत्नागिरी शहरातील मारुती आळी, तांबटाळी, तेलीआळी नाका तसंच अन्य अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात हे खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. हे खड्डे चिराडबर न टाकता पावसाळी डांबर वापरून त्वरित भरले जावेत अशी मागणी शिवसेनेतर्फे करण्यात आली. तसंच शहरातील मोकाट गुरांचा आणि भटक्या कुत्र्यांचा त्रासही गंभीर बनला आहे. रस्त्यांवर फिरणारी जनावरे वाहतुकीस अडथळा निर्माण करत असून अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. या दोन्ही समस्यांवर तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या निमित्ताने आज रत्नागिरी शहरामध्ये ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्येच्या माध्यमातून आम्ही नगर परिषदमध्ये धडक सगळी कारवाई करण्यासाठी आम्ही एकत्रित आलो. त्यामध्ये शहर प्रमुख प्रशांत साळुंके, तालुका प्रमुख शेखर गोसाळे, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी ही सर्व मंडळी इथे हजर झालेली आहेत. शहरामध्ये अनेक प्रश्न भेडसावत होते. त्या प्रश्नांना आता जे आलेले जे CO आहेत त्यांच्याकडे आम्ही म्हणणं मांडलं. शहराचे काही गोष्टी अशा आहेत की शहरामध्ये खड्डे पडलेले आहेत, शहरामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, शहरामध्ये लाईटची व्यवस्था नाही, शहरामध्ये रस्ते अजून सुधारलेले नाही आहेत, शहरामधल्या गुरांचे प्रश्न आहेत, कुत्र्यांचे प्रश्न आहेत. अशा विविध प्रश्नावरती एक साधारण सव्वा तासच्या आसपास चर्चा झाली. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की 15 दिवसामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून जनतेसाठी आम्ही देऊ, असं ह्या म्हणण्यानुसार आम्ही ते मान्य केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही असं सुद्धा म्हटलेलं आहे, जर ह्या 15 दिवसामध्ये जर तुम्ही काही ह्या दिलेले सगळं निवेदन आमच्या शहर प्रमुखांच्या माध्यमातून दिलेलं आहे हे जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर आम्हाला इथे जन आंदोलन स्वीकारावं लागेल आणि त्याची तुम्हाला जबाबदारी घ्यायला लागेल. आम्ही असा सुद्धा प्रश्न मांडलेला आहे, शहरामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये होणारे लोकांचे ॲक्सिडेंट, त्या ॲक्सिडेंटला जबाबदार कोण, जबाबदारी तुम्हीच स्वीकारली पाहिजे नगर परिषद या नात्याने, आणि जो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. परंतु असं घडू नये अशी आमची आशा आहे, हे सुद्धा आम्ही त्यांना इथे ठणठणून सांगितलेलं आहे. अशा अनेक प्रश्नांवरती आज रोजी आम्ही सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व महिला पदाधिकारी इथे आम्ही आज नगर परिषदेत धडक मोर्चा घेऊन इथे आलेलो.
टपाल खात्यानं सुरू केलेली AEPS या योजनेला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याची माहिती रत्नागिरी डाकघर अधीक्षक अनंत सरंगल यांनी दिली.
एकंदरीत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन प्रधान डाकघरे म्हणजेच रत्नागिरी हेड पोस्ट ऑफिस आणि चिपळूण हेड पोस्ट ऑफिस, त्यासोबत 77 उपडाकघरे आणि 584 शाखा डाकघरे म्हणजे ब्रांच पोस्ट ऑफिस गावात जे असतात ती, अशी एकूण सगळी त्याच्यामध्ये जवळजवळ 1544 कर्मचारी सध्या कार्यरत आहेत. त्यांच्यामार्फत वेगवेगळ्या प्रकारची सेवा पुरवली जाते. सध्या जे नवीन आवश्यकता किंवा गरज असेल समाजाची तर ती आधार अपडेशन किंवा नवीन आधार कार्ड काढणं आणि ती सुविधा डाक विभागाप्रमाणे विविध पोस्ट ऑफिसमध्ये पुरवली जाते. सध्या मुख्यत्वे सगळी जी तालुका मुख्यालय आहेत किंवा जी मोठी शहरं आहेत, जवळपास छोटी मोठी शहरं आहेत, तिथेही जवळजवळ सध्या 33 पोस्ट ऑफिसमध्ये आधार सेवा केंद्र उपलब्ध आहेत आणि पुढेही अजून जाऊन आम्ही काही ठिकाणी चालू करत किंवा अद्ययावत करत आहोत, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल. यामध्ये जी नवीन एनरोलमेंट असते की नवीन आधार कार्ड काढणं, ही सेवा निशुल्क आहे, त्यासाठी कोणताही प्रभार द्यावा लागत नाही. परत आणि जर बाकी तुम्हाला बायोमेट्रिक अपडेट्स म्हणजे उदाहरणार्थ ठसे, अंगठे वगैरे हे जर करायचं असेल तर त्याला 100 रुपये शुल्क आहे. आणि जर काही अन्य जन्मतारीख किंवा अशा जर काही गोष्टी अपडेट करायच्या असतील, पत्ता वगैरे, तर त्यासाठी 50 रुपये नाममात्र शुल्क आहे आणि ही सेवा वेगवेगळ्या याच्यात <clears throat> post ऑफिसमध्ये पुरवली जाते. जर कोणी शाळा, कॉलेजेस किंवा इतर संस्थांनी मागणी केली तर त्यासाठी कॅम्प मोडमध्ये सुद्धा ही सेवा पुरवली जाते. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये मागणी केली आमच्या मुलांसाठी तर त्या शाळेत जाऊन किंवा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही आमचे कर्मचारी तिथे प्रत्यक्ष स्पॉटवर सुद्धा ही सेवा देऊ शकतात, त्यासाठी वेगळं शुल्क लागत नाही. त्यानंतर सध्या जे नवीन प्रचलित त्याच्यासाठी आमच्याकडे IP याच्या अनुषंगाने India Post Payment Bank ही कार्यरत सन 2018पासून कार्यरत आहे आणि त्यामार्फत आता वेगवेगळ्या डिजिटल सेवासुद्धा पुरवण्यात येत आहेत. त्यामुळे जर सध्या गावातील लोकांसाठी किंवा दुर्गम भागातील लोकांचा विचार करता की जी लोक प्रत्यक्ष शहरात येऊन व्यवहार करणं शक्य नाही, वृद्ध आहेत, अपंग आहेत, दिव्यांग आहेत, अशा लोकांसाठी जर एक महत्त्वाचे म्हणजे AEPS Aadhaar enable payment system ही सेवा सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये पोस्टमन प्रत्यक्ष घरी जाऊन 10,000पर्यंतचं विविध बँकाचं, फक्त पोस्ट ऑफिसच नाही तर इतर ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत किंवा ज्यांनी आधार अनेबल पेमेंट सिस्टीममध्ये सहभाग घेतलेला आहे अशा सर्व बँकांमधून त्यांना किमान दर एका दिवशी 10,000 पर्यंत पेमेंट होऊ शकतं आणि याच्यासाठी कोणताही वेगळा प्रभार किंवा चार्ज आकारला जात नाही. महत्त्वाचं म्हणजे ह्या सिस्टीमचा कोरोना काळात जेव्हा लोक बाहेर पडू शकत नव्हते, प्रतिबंध होते, त्यावेळी जवळजवळ 60,000 लोकांनी ह्या 60,000 व्यवहार आमच्याकडे झाले होते त्या काळात आणि जवळजवळ 20 कोटीचं पेमेंट आम्ही कोरोना काळात केलं होतं.
रत्नागिरी डाकघर अधीक्षक अनंत सरंगल यांनी माध्यमांशी बोलताना टपाल खात्याच्या विविध योजनांची माहिती देत आता ग्राहकांना टपाल खात्यातर्फे कर्जही मिळणार असल्याचं सांगितलं.
सध्या डिजिटल युगामध्ये बऱ्याच वेळा अशी विचारणा केली जाते की पोस्टाकडून लोन मिळेल का? बाकी आमच्याकडे याच्या बचत बँकेच्या वेगवेगळ्या सुविधा आहेत, पोस्टल लाईफ इन्शुरन्स आहे आणि AEPS सारख्या बाकी पोस्ट ऑफिस पेमेंट बँकेच्या सुविधा आहेत. पण नेहमी विचारणा केली ते पोस्ट ऑफिसमध्ये कर्ज मिळेल का, लोन मिळेल का? मग त्या अनुषंगाने IPPBने काही बँकांशी, उदाहरणार्थ HDFCशी टायअप केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत पोस्ट ऑफिसमधून आपण लीड घेऊन त्याच्यात लोनसुद्धा मिळवू शकता. त्यासाठी म्हणजे पोस्ट ऑफिसशी विशेष टायअप असल्यामुळे त्याला प्रोसेसिंग फीमध्ये सवलत मिळते. तर आपण ग्राहक किंवा उदाहरणार्थ लोनचे प्रकार म्हणजे होम लोन असेल किंवा टू व्हीलर, फोर व्हीलर ह्या जर किंवा पर्सनल आणि काही जे इश्यू असतात त्याच्यासाठी लोन मिळतं. आणि तर त्यासाठी जर पोस्ट ऑफिसमध्ये संपर्क साधला तर इंडिया पोस्ट पेमेंट बँक लीड त्या HDFCला जाईल आणि आपल्याला आवश्यक ते गरज असेल ते लोन मिळू शकतं. तर याचा फायदा सध्या ग्राहकांनी घ्यावा किंवा नागरिकांनी घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
कोकण किनारपट्टीला इशारा देण्यात आला होता, त्याप्रमाणे रत्नागिरीतील मिऱ्या, मांडवी, भाटे आदी समुद्रकिनारी उंच उंच लाटा पाहायला मिळाल्या. दिनांक 23 जून ते 25 जून कोकण किनारपट्टीला भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा संघातर्फे उंच लाटांचा इशारा देण्यात आला होता. तसंच या कालावधीत लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे नव्यानं खरेदी करण्यात आलेल्या 5 ST buses Mandangad ST आगारात सेवेत दाखल झाल्या आहेत. या बसेसचं लोकार्पण राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. परिवहन विभागातर्फे पुढील टप्प्यात कोकणासाठी आवश्यक असलेल्या मिनी बसेसचा ताफा लवकरच जिल्ह्यात उपलब्ध करून देणार असल्याची माहिती राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली.
या प्रयत्नाला मी त्यांचं अभिनंदन करतो. किंबहुना आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी महाराष्ट्रामधील जेवढ्या बसेस आहेत, ज्या जीर्ण झालेल्या बसेस आहेत, त्या डिसमेंटल करून किंवा त्या काढून टाकून तिथे नवीन बसेस घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या मंडणगड तालुक्याला आज नवीन 5 बसेस या प्राप्त झालेल्या आहेत. मागील काही दिवसांपूर्वी 10 बसेस आपण दापोलीत दिल्या होत्या, 10 बसेस आपण खेडला दिल्या होत्या आणि मंडणगड तालुक्याला आज 5 बसेस मिळत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने, जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तिघांचेही मनापासून मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आज मंडणगडला आपण 5 बसेस आणलेल्या आहेत. पुढच्या कालावधीमध्ये अजूनही बसेस ह्या आपण मंडणगड तालुक्यामध्ये आणतोय आणि पुढच्या टप्प्यामध्ये किंबहुना आपण काही मिनी बसेस देखील ह्या आपण कोकणाकरता आपण आणणार आहोत. आपले परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेबांसोबत आमची चर्चा देखील झालेली आहे आणि विशेष बाब म्हणून कोकणाकरिता ह्या मिनी बसेस या उपयुक्त ठरणार आहेत. मला वाटतं 34 सीटरच्या त्या बसेस असणार आहेत. लहान साईजच्या बसेस असल्यामुळे डोंगर खोऱ्यामध्ये त्या सहजरित्या फिरू शकतात आणि भारमान कमी आहे म्हणून अनेक बसेस या रद्द होत असताना आपण पाहतो, त्या तोही प्रश्न त्याच्यामधून मिटणार आहे. म्हणून पुढच्या टप्प्यांमध्ये आपण मिनी बसेस या आपण कोकणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपण आणणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोली खेड मंडणगड तालुक्यामध्ये देखील ह्या बसेस लवकरच येतील. आज मंडणगड तालुक्यामध्ये या 5 बसेसचं उद्घाटन किंवा अनावरण करत असताना नक्कीच मनामध्ये आनंद आहे. मंडणगड तालुक्यातील जनतेला आपण एक चांगली सुविधा आजपासून उपलब्ध करून दिलेली आहे आणि अतिशय सुसज्ज अशा या बसेस आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने देखील या बसेस चांगल्या आहेत. त्यानंतर ज्या काही ते बसमध्ये कॅमेरा देखील असणार आहे, ड्रायव्हरसाठी देखील ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या देखील इथे आपण उपलब्ध केलेल्या आहेत. इमर्जन्सी बटन असेल, अपंगांसाठी ज्या सुविधा असतील, या सगळ्या म्हणजे सुसज्ज असलेल्या आंतरराष्ट्रीय स्तराच्या बसेस ह्या ST महामंडळामध्ये आज प्राप्त होत आहेत आणि त्यापैकी 5 बसेस ह्या आज मंडणगड तालुक्यामध्ये आलेल्या आहेत.
या लोकार्पण सोहळ्याला मंडणगड तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, महिला समन्वयक अस्मिता केंद्रे, विभाग प्रमुख इरफान बुरोणकर, युवा सेना कोकण निरीक्षक चेतन सातोपे तसेच अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. रत्नागिरी तालुक्यातील पावस येथील स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर परिसरात प्रवेश करणाऱ्या भाविकांसाठी 1 जुलैपासून वस्त्रसंहिता लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे या मंदिरात येणाऱ्या भाविकांना मंदिर परिसरात तोकडे कपडे घालून प्रवेश करता येणार नाही. गेल्या काही महिन्यांपासून देशातील धार्मिक ठिकाणी प्रवेश करताना पारंपरिक पोशाखांमध्ये मंदिरात प्रवेश करण्याची परंपरा सुरू केली आहे. कोकणात पर्यटनासाठी येणारे पर्यटक समुद्रकिनारी फिरण्याच्या तोकड्या वेशभूषेतच मंदिर परिसरात प्रवेश करतात. मंदिरातील पावित्र्य राखण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील देवस्थान समितीच्या माध्यमातून वेशभूषेबाबत वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. या संहितेची अंमलबजावणी बहुतेक ठिकाणी देवस्थान समितीकडून करण्यात येत आहे. रत्नागिरी तालुक्यातील पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी देशभरातूनच नव्हे तर विदेशी पर्यटक येत असतात. मात्र नजीकच्या ठिकाणी असलेल्या समुद्रकिनारी फिरण्याचा आनंद घेतल्यानंतर त्याच तोकड्या कपड्यांमध्ये काही पर्यटक मंदिरात येत असतात. त्यामुळे समाधी मंदिर परिसराचं पावित्र्य राखलं जावं या उद्देशानं स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळानं एकमतानं निर्णय घेऊन 1 जुलैपासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिक्षकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचं प्रतिपादन. रत्नागिरी शहरातील विविध समस्या घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक धडकले रत्नागिरी नगर परिषदेवर. समस्यांवर तोडगा न निघाल्यास दिला आंदोलनाचा इशारा.
मंडणगड आगारात नवीन ST बसेसचं लोकार्पण. लवकरच मिनी बसेसचा ताफा जिल्ह्यात उपलब्ध करून देणार, राज्यमंत्री योगेश कदम यांची ग्वाही. टपाल खात्यानं सुरू केलेल्या योजनांना ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद, डाकघर अधीक्षक अनंत सरंगल यांची माहिती. आणि रत्नागिरीतील स्वामी स्वरूपानंद मंदिरात 1 जुलैपासून वस्त्रसंहिता करण्यात येणार लागू. भाविकांनी पारंपरिक वेशभूषेतच मंदिरात प्रवेश करण्याचं देवस्थानतर्फे आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.